नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशांतर्गत संरक्षण उत्पादन येत्या 5 वर्षात 40% वरून 70% नेण्याचा केंद्राचा निर्धार. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 23 तारखेपासून सुरू होणार. लोकसभा अध्यक्षांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. राज्यात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढला. आज आणखी 39 रुग्णांची नोंद. तंबाखू सेवनाबाबतचा कायदा अधिक कडक करण्याचा राज्य सरकारचा विचार. कॉम्रेड पानसरे यांच्यावरील हल्ल्याच्या तपासासाठी आणखी 10 पथकं तयार केली असल्याची गृहराज्यमंत्र्यांची घोषणा. सोलापूर जिल्ह्यात उजनी कालव्यात ट्रॅक्टर पडून 7 जण वाहून गेले. 3 मुलं आणि 3 महिलांचा समावेश. शोधकार्य सुरू. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज बांगलादेशचा अफगाणिस्तानवर 105 धावांनी दणदणीत विजय. आणि आता सविस्तर वृत्त. येत्या 5 वर्षात देशांतर्गत संरक्षण उत्पादन 40% वरून 70% नेण्याचा निर्धार सरकारनं केला आहे. त्यामुळे देशाची संरक्षण सिद्धता दुपटीनं वाढेल आणि आयातीमध्ये 20 ते 25% घट होऊन परकीय चलनाची बचत होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आज बंगळुरू इथं एरो इंडिया शो या हवाई प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. मेक इन इंडियाच्या माध्यमातून संरक्षण उद्योगाला आधुनिक स्वरूप देण्याचा सरकारचा विचार आहे. तसं झालं तर देशात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, असं ते म्हणाले. आगामी काळ हा तंत्रज्ञानाचाच काळ असणार आहे, त्यामुळे आपली संरक्षण दलं अत्याधुनिक करण्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल, असं ते म्हणाले. 5 दिवस चालणाऱ्या या हवाई प्रदर्शनात भारताबरोबर स्वीडन, ब्रिटन आणि चेक रिपब्लिकमधली हवाई पथकं चित्तथरारक कसरती सादर करतील. बंगळुरूमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते नॅनो विज्ञान अभियांत्रिकी केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या क्षेत्रात उच्च पातळीवरचं संशोधन करण्याकरता आवश्यक ती अत्याधुनिक सामुग्री या केंद्रामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. मेक इन इंडिया या मोहिमेला अधिक वेग येण्याकरता हे केंद्र महत्त्वाची भूमिका बजावेल. याबरोबरच पंतप्रधानांच्या हस्ते मस्तिष्क संशोधन केंद्राचंही उद्घाटन करण्यात आलं.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 23 तारखेपासून सुरू होणार आहे. संसदेचं कामकाज सुरळीतपणे चालावं आणि सर्व पक्षांनी सहकार्य करावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी येत्या रविवारी सर्व पक्षीयांची एक बैठक बोलावली आहे. या अधिवेशनात येत्या 26 तारखेला रेल्वे अर्थसंकल्प, 27 तारखेला आर्थिक सर्वेक्षण आणि 28 तारखेला सर्वसाधारण अर्थसंकल्प संसदेत सादर केला जाईल. निर्विवाद बहुमत मिळवून केंद्रात सत्ता स्थापन केलेल्या भाजपा सरकारचा पहिला अर्थसंकल्प वित्तमंत्री अरुण जेटली संसदेत सादर करतील. याआधी जारी केलेला 6 अध्यादेशांवरची विधेयकं या अधिवेशनात मंजूर करून घेण्यावरही सरकारचा भर राहील. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री RR Patil यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी लातूरमध्ये आज एका सर्वपक्षीय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेसचे आमदार दिलीप देशमुख, अमित देशमुख, त्र्यंबक भिसे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नागनाथ निडवदे, शिवसेनेचे अभय साळुंखे, शेकापचे उदय गवारे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मनोहरराव गोमारे, लातूरचे महापौर अख्तर चिंचोले आदींनी आबांना श्रद्धांजली वाहिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष DN Shelke यांनी प्रास्ताविक केलं. आबांचा साधेपणा अंगीकारून सार्वजनिक जीवनात काम करण्यासोबतच तंबाखूचं व्यसन सोडण्याचा निर्धार करण्यात आला. तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन तत्काळ थांबवलं तर ती खऱ्या अर्थानं आबांना श्रद्धांजली ठरेल असं ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी सांगितलं.
आबाचं अवेळी जाणं हे तंबाखूचं होतं, त्यामुळं आबांना खरी श्रद्धांजली. मी स्वतः काल आईचा तो हंबरडा पाहिला, लेकरबाळ पाहिले आणि काल रजनीगंधा सोडून देऊन आबाला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली.
कॉम्रेड गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी उमा पानसरे यांच्यावरच्या हल्ल्याला 3 दिवस उलटून गेल्यावर अजूनही मारेकऱ्यांना पकडण्यामध्ये राज्य सरकारला यश आलेलं नाही. त्यामुळे या सरकारला काही संवेदना आहेत की नाही असा प्रश्न पडतो, असं राज्य विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. ते आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत बोलत होते. याबाबतीत नरेंद्र दाभोलकर प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ शकते अशी भीती त्यांनी व्यक्त केली. पानसरे यांनी कोल्हापुरात टोलमुक्ती आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्यावरच्या हल्ल्यामागे टोल माफिया तर नाहीत ना याचाही शोध घेणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. निष्कलंक पोलिसांचं पथक तयार करून या प्रकरणी तपासाची गती वाढवावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान पानसरे पतीपत्नींच्या हल्ल्यासंबंधीचा तपास योग्य रीतीनं सुरू असून हल्लेखोरांची कल्पनाचित्र तयार करण्याचं काम सुरू आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत पत्रकारांना सांगितलं. नरेंद्र दाभोलकर आणि पानसरे यांच्यावरच्या हल्ल्यामध्ये साधर्म्य असल्याचं त्यांनी मान्य केलं, तरीही या दोन्ही हत्यांचा आताच एकमेकांशी संबंध जोडणं योग्य ठरणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पुण्यामध्ये आज युवकांनी निषेध नोंदवत उपोषण पुकारलं. जोपर्यंत पानसरे यांच्या हल्लेखोरांना पकडण्यात येत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते सुरेश धस यांनी सांगितलं. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात राज्य सरकारला अद्यापही यश आलेलं नाही. डॉक्टर दाभोलकर आणि पानसरे यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पथनाट्याद्वारे प्रबोधन करणार असून पानसरे यांनी लिहिलेल्या शिवाजी कोण होता या पुस्तकाचं वाटप नागरिकांना करणार असल्याचंही धस यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान पानसरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या तपासासाठी आणखी 10 पथकं तयार केली असून त्यात अनुभवी अधिकारी, दहशतवाद विरोधी पथक तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण यांचा सहभाग करण्यात आलाय, अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिली आहे. मंत्रालयात आयोजित बैठकीत ते आज बोलत होते. डॉक्टर दाभोलकर यांच्या तपासात ज्या त्रुटी राहिल्या त्या त्रुटी पानसरे यांच्या प्रकरणात राहणार नाहीत याची काळजी घेतली जाईल, असंही शिंदे यांनी सांगितलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तपास करण्यासाठी दहशतवाद विरोधी पथकाऐवजी विशेष तपास पथकाची राज्य सरकारनं नेमणूक करावी अशी मागणी भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. तत्पूर्वी आंबेडकर यांनी पानसरे दाम्पत्याची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. 50 पेक्षा जास्त खाटा असणाऱ्या खासगी रुग्णालयांनी स्वाईन फ्लूच्या रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष निर्माण करावा असे निर्देश देण्यात आल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाअंतर्गत नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राचं भूमिपूजन आणि नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रतिकृतीचं अनावरण आज सावंत यांच्या हस्ते मुंबईतल्या मानखुर्द इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्वाईन फ्लूच्या चाचणीसाठीचं शुल्क 2500 रुपयांपर्यंत कमी करायचे निर्देशही खासगी प्रयोगशाळांना दिले असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वाईन फ्लूवरील औषधांचा काळाबाजार खपवून घेतला जाणार नाही असंही ते म्हणाले. शहरी भागातल्या झोपडपट्टी आणि गरीब वस्त्यांमध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात येत आहे असं सावंत यांनी सांगितलं. राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत 413 नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांची दुरुस्ती आणि नूतनीकरण तसंच 198 नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांचं नवीन बांधकाम करण्यात येईल असंही ते म्हणाले. सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत पूरक पोषण आहाराचा आरोग्यवर्धिनी कार्यक्रम मुंबईत आजपासून सुरू होत असून टप्प्याटप्प्यानं तो संपूर्ण राज्यात राबवला जाईल असंही सावंत यांनी सांगितलं. राज्यमंत्री राम शिंदे आणि खासदार राहुल शेवाळे यावेळी उपस्थित होते.
राज्यामध्ये स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढला असून आज दिवसभरामध्ये 39 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली आहे. यंदा जानेवारीपासून स्वाईन फ्लूचे 569 रुग्ण आढळले असून 79 जणांचा मृत्यू झालाय, तर 272 जण यातून बरे झाले आहेत. 79 रुग्णांपैकी 70 जण हे राज्यातले होते, तर 9 जण हे बाहेरील राज्यातून आले होते. आतापर्यंत 90,886 संशयित रुग्णांची तपासणी करण्यात आल्याचं सांगत मुंबई, पुणे आणि नागपूरमध्ये सर्वाधिक लागण झाल्याचं त्यांनी सांगितलं. 50पेक्षा जास्त खाटा असणाऱ्या खाजगी रुग्णालयांनी स्वाईन फ्लूच्या रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष निर्माण करावा असे निर्देश देण्यात आल्याची माहितीही सावंत यांनी दिली. तसंच स्वाईन फ्लूच्या लॅब तपासणीसाठी 2500 रुपयांपर्यंत फी कमी करावी असे निर्देशही देण्यात आले आहेत, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान आजपर्यंत देशभरामध्ये स्वाईन फ्लूमुळे 663 जण मृत्युमुखी पडले असून जवळपास 10,000 लोकांना या रोगाची लागण झाल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. स्वाईन फ्लूचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागाकडून होत असलेल्या प्रयत्नांविषयी माहिती देण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या उपकार्यकारी आरोग्य अधिकारी डॉक्टर मंगला गोमरे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
कोट्यवधीची लोकसंख्या असणाऱ्या मुंबईमध्ये मुंबईकरांचं आरोग्य सांभाळायचं आणि साथीचे रोग पसरू नयेत यासाठी अतिशय महत्त्वाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती आहे. स्वाईन फ्लूचं नेमकं आता मुंबईतलं स्वरूप काय आणि कसे प्रयत्न महापालिकेकडून होत आहेत?
मुंबईच्या आरोग्य विभागाचा नियंत्रण कक्ष जो आहे तो सातत्याने साथीच्या रोगांवरती नियंत्रण आणि प्रतिबंध करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वतोपरी तयारी करत असतो. आता आपण जर H1N1 influenza, ज्याला आपण सर्वात स्वाईन फ्लू म्हटलं जातं, त्याचं जर परिस्थिती मुंबईमध्ये बघितली तर आतापर्यंत 224 रुग्णांची नोंद झाली आहे आणि त्यातले एकूण 10 रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. पण ही पूर्ण फक्त मुंबईमध्ये उपचारासाठी आलेल्या रुग्णांची संख्या आहे. त्यामध्ये जर आपण मुंबईतले रहिवासी बघितले तर 163 रुग्ण आणि त्यातला एकाचा मृत्यू, आणि मुंबई बाहेरून वेगवेगळ्या राज्यातून किंवा इतर जिल्ह्यामधून मुंबईमध्ये उपचारासाठी आलेले रुग्णांची संख्या 61 असून त्यातल्या 9 जणांचा मृत्यू झालेला आहे.
पण तपासणी करण्यासाठी जी लॅबची सुविधा लागेल ती आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आहे का? आणि त्याला खर्चही थोडासा जास्त येतोय, तो कमी करण्यासाठी काय करायला हवं?
मुंबईमध्ये आपल्याकडे 3 ठिकाणी H1N1 इन्फ्लुएन्झासाठी तपासणी केली जाते. आपल्याकडे कस्तुरबा रुग्णालय आहे चिंचपोकळी येथं, त्या ठिकाणी मॉलिक्युलर लॅबोरेटरी आहे, तिथे तपासणी केली जाते. त्यानंतर हाफकिन इन्स्टिट्यूट परेल आणि SRL diagnostic ही खाजगी प्रयोगशाळा आहे, त्या ठिकाणी ही तपासणी केली जाते.
खरं. पण याच्यासाठी जो खर्च येतो तपासणीसाठी तो कमी करावा. आजच आरोग्यमंत्र्यांनी म्हटलंय की जवळपास खाजगी प्रयोगशाळांमध्ये 5,000 रुपये याच्यासाठी फी आकारली जाते, ती निम्म्यावर आणण्याचा प्रयत्न आहे.
यापूर्वी SRL डायग्नोस्टिक्समध्ये 5,000 ही फी आकारली जात होती, पण ज्या दिवशी माननीय मंत्र्यांनी आवाहन केलं त्यानंतर त्यांनी सांगितले की आता 2,500 ते फी घेणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे कस्तुरबा रुग्णालयात सुद्धा जे बाहेरून सॅम्पल्स येतात त्याचेसुद्धा फी कमी करण्यासाठी आपण तातडीची उपाययोजना आता करत आहोत.
पण मला वाटतं कस्तुरबा रुग्णालयामध्ये जर का रुग्ण गेला असेल तर त्याची तपासणी निःशुल्क होते.
कस्तुरबा रुग्णालयात आलेल्या सर्व रुग्णांची तपासणी ही निःशुल्क केली जाते. त्याचबरोबर हाफकिनमध्ये पण ही तपासणी निःशुल्क केली जाते.
मला असं वाटतं की तपासणी करण्यासाठी नेमकं जायचं काय, स्वाईन फ्लूची नेमकी लक्षणं काय असतात याबद्दल काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं लक्षणं आपण जाणून घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये स्वाईन फ्लू किंवा H1N1 इन्फ्लुएन्झाची जी लक्षणं आहेत ती सर्वसाधारण फ्लूसारखीच लक्षणं आहेत. त्याच्यामध्ये सर्दी, खोकला, घसा खवखवणे, ताप येणे, क्वचित प्रसंगी काही रुग्णांना उलटी आणि जुलाब होऊ शकतो. तरी सर्वसाधारण लक्षणच आहेत. फक्त लक्षणं बघून आपल्याला कळणार नाही की हा स्वाईन फ्लू आहे किंवा साधारण फ्लू आहे.
आणि त्याच्यावरती जी उपचाराची जी एक पद्धती असते ती नेमकी कशी असते?
तर जेव्हा ही अशी लक्षणं दिसतात तेव्हा ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढील उपचार आपण केले पाहिजेत. हे खूप महत्त्वाचं आहे. स्वमर्जीने कुठल्याही प्रकारचं औषध न घेताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण औषधोपचार केला पाहिजे.
पण कशा प्रकारचे उपचार केले जातात आणि त्याच्यासाठी लागणारी जी औषधं आहेत त्याचा पुरेसा साठा आपल्याकडे आहे का?
H1N1 इन्फ्लुएन्झासाठी ऑसेल्टेमिवीर नावाचं जे औषध आहे ते उपायकारक आहे आणि ओसेल्टेमिवीर हे औषध जे आहे ते मुंबईच्या सर्व महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये, त्याचप्रमाणे रुग्णालयामध्ये आणि मेडिकल कॉलेजेसच्या रुग्णालयामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. आणि शिवाय प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये किंवा प्रायव्हेट डॉक्टरांना जर ह्याची गरज असेल तर आपल्याकडे काही हे एक शेड्यूल X drug आहे आणि ह्याच्यासाठी ज्यांच्याकडे लायसन्स आहे त्यांनाच ह्या मेडिसिनचं स्टोअर करता येतं. तर त्याच्यासाठी अशा लोकांची यादी जी आहे डिस्ट्रीब्युटर्सची, ही यादी पण आम्ही वेळोवेळी सगळ्यांना वितरित करत आहोत. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स पण आम्ही देत आहोत.
याचा साधारणतः खर्च किती येतो आणि महापालिकेच्या रुग्णालयामध्ये खर्चावरती काही सवलत आहे का?
महापालिकेच्या रुग्णालयामध्ये कुठल्याही प्रकारची शुल्क आकारली जात नाही. सर्व उपचार आणि त्याची तपासणी ही सगळी निःशुल्क केली जाते.
पण मुळात हा आजार होऊच नये, कारण याचा संसर्गजन्य विषाणू तर सर्वत्र पसरलेले असतातच, त्याचा आजार आपल्याला होऊ नये याच्यासाठी काही काळजी एक सर्वसामान्य दक्ष नागरिक घेऊ शकतात का?
नक्कीच, आणि ह्याचा प्रतिबंध करण्यासाठी आपल्याला त्याची खूप मदत होते. हा एक हवेतून पसरणारा आजार आहे, त्याच्यामुळे आपल्याला आम्ही काय रुग्णांनी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हे आम्ही वेळोवेळी सांगत असतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या कोणा रुग्णांना अशी लक्षणं दिसतात त्यांनी खोकताना किंवा शिंकताना तोंडावरती रुमाल वापरला पाहिजे किंवा टिश्यू पेपरचा वापर केला पाहिजे. इव्हन तुम्ही बोलताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या आजूबाजूला रुग्ण असतील तर तुम्ही त्यांच्यापासून काही अंतरावर तुम्ही राहिलं पाहिजे.
दुसरं महत्त्वाचं लक्षण असतील तर तुम्ही कुठेही गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, जाणं टाळा. शक्यतो घरामध्येच तुम्ही होम आयसोलेशन ज्याला आपण म्हणतो ते केलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय जेव्हा एखादा रुग्ण असेल त्याला मी आत्ता सांगितलंच आहे की स्वमर्जीने कुठलंही औषध न घेताना तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने.
मला असं वाटतं की आता काय आहे की सोशल मीडियावरती इतक्या सूचनांचा पाऊस पडतोय, व्हॉट्सॲपवरती सुद्धा नागरिक एकमेकांना पाठवतात की स्वाईन फ्लू बरा होण्यासाठी काय करायला पाहिजे, तर त्याच्याही आहारी न जाता डॉक्टरांची योग्य वेळी मदत घ्यायला पाहिजे.
सर्वसाधारण उपाययोजना ज्या सांगितल्या जातात की तुम्ही भरपूर पाणी घ्या, तुम्ही लिंबू किंवा आवळा किंवा फळं किंवा हिरव्या पालेभाज्यांचा आहारात वापर करा, जेणेकरून व्हिटॅमिन बी आणि सी तुमच्या आहारामध्ये येईल आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल. तुम्ही घसा खवखवत असेल तर गरम पाण्याचे गुळण्या करा. ही सर्वसाधारण उपाययोजना तर आपण घरी करूच शकतो, पण औषधोपचार करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे.
अर्थात दुसऱ्या बाजूला जसं रुग्णांनी काळजी घ्यायला पाहिजे, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे जे डॉक्टर्स, नर्सेस आणि अन्य जो मेडिकल स्टाफ आहे त्यांनी सुद्धा पुरेशी काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्यासाठी काही लस उपलब्ध आहे का?
रुग्णांनी जशी काळजी घ्यायला पाहिजे किंवा सर्वसामान्य नागरिकांनी जशी काळजी घेतली पाहिजे तशी ज्या रुग्णांची काळजी घेणारे जे हेल्थकेअर वर्कर्स आहेत त्यांनी सुद्धा ह्याबाबत काळजी घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी पर्सनल प्रोटेक्टिव्ह गिअर्स आपण म्हणतो, म्हणजे N95 mask असेल किंवा ट्रिपल लेअर मास्क असेल, जे जे आवश्यक आहे ते सर्व रुग्णालयामध्ये हे उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याचा वापरही आपल्याकडे आयसोलेशन वॉर्डमध्ये केला जातो.
स्वाईन फ्लूसाठी काही लस उपलब्ध आहे का आणि ती कितपत प्रभावी आहे?
स्वाईन फ्लूसाठी लस उपलब्ध आहे. दोन प्रकारच्या लशी आहेत. एक इंट्रामस्क्युलर म्हणजे इंजेक्शनद्वारे दिली जाते आणि एक इंट्रानेझल ड्रॉप्स आहेत जे नाकात थेंब टाकले जातात. दोन्ही प्रकारच्या लशी उपलब्ध आहेत, पण लस घेण्यापूर्वी एक काळजी घेतली पाहिजे की ह्या लशी ज्या आहेत त्या घेतल्यानंतर त्याचे डोस पूर्ण झाल्यानंतर 2 आठवड्यानंतर तुम्हाला प्रतिकारशक्ती मिळते. म्हणजे ऐनवेळी तुम्हाला अगदी आता केसेस खूप मिळाले आहेत आणि बाजूला केसेस आहेत किंवा अशा वेळी जर तुम्ही लस घेतली तर कदाचित त्याचा फायदा होणार नाही. ऑलरेडी कदाचित तुम्ही इन्क्युबेशन पिरियडमध्ये असाल किंवा आजूबाजूला एवढे इन्फेक्शन झालेलं आहे की त्याचा कदाचित फायदा होणार नाही. म्हणजे 2 आठवड्याचा कालावधी तरी त्याच्यासाठी द्यायला पाहिजे.
खरं. पण जगभरामध्ये आता या विषाणूंचा प्रादुर्भाव कुठे ना कुठेतरी सतत होताना दिसतो. नेमकी कारणं काय असावीत? हवामान बदल होतोय, नेमकं कशामुळे होतोय?
जेव्हा आपण कम्युनिकेबल डिसिजेसमध्ये बघतो आणि त्यातल्या त्यात व्हायरल डिसिजेस जे आहेत ते रिइमर्जिंग डिसिजेस आहेत किंवा काही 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 दिवस डॉर्मंट असतात, काही वर्ष डॉर्मंट असतात आणि पुन्हा ते आजार परत बळावतात. तर व्हायरल डिसिजेस हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेदर कंडिशन्स आहेत किंवा तुमची स्वतःची रोगप्रतिकार शक्ती आहे, ह्या सगळ्यांवरती डिपेंड आहे. आणि H1N1 influenza जर विशेषतः म्हणाल तर ह्याचा इन्क्युबेशन पिरियड फार कमी असतो, म्हणजे 2 ते 3 दिवसात तुम्हाला लक्षणं दिसायला लागतात. आणि सब क्लिनिकल इन्फेक्शन जे म्हणतो आपण, म्हणजे काही रुग्णांना लक्षणच दिसत नाहीत, बाधा झालेली असते पण लक्षणं दिसत नाही, तर अशा व्यक्तींकडून पण प्रसार खूप जास्त प्रमाणात होऊ शकतो आणि ह्या कारणामुळे फ्लूचे जे पेशंट असतात तुम्हाला झपाट्याने दिसायला चालू होतात आणि ह्याच्यामुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, एका देशातून दुसऱ्या देशात पण ह्याचे रुग्ण दिसायला चालू होतात.
मला असं वाटतं H1N1चा सामना करण्यासाठी राज्य शासन असेल, महापालिका असेल, हे सर्व सज्ज आहेतच, पण नागरिकांनी अशा वेळेस घाबरून जाऊ नये आणि तरी सुद्धा एक योग्य काळजी घ्यावी, यासाठी आपण अगदी जाता जाता काय संदेश द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लू हा जो आजार आहे किंवा H1N1 influenza हा जो आजार आहे त्याच्यावरती पूर्णपणे उपचार अवेलेबल आहे आणि त्याच्या जे उपचारासाठी ज्या गोळ्या वापरल्या जातात, ऑसिल्टॅमिव्हिर नावाचं जे मेडिसिन आहे ते सुद्धा सगळीकडे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुम्ही औषधोपचार केला तर पूर्णपणे बरे व्हाल. आणि काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही केल्या पाहिजेत, म्हणजे जर तुम्ही रुग्ण असाल किंवा तुम्हाला जर लक्षणे दिसत असतील तर अशा वेळी तुम्ही सोशल ग्रीटिंग्सचा तुम्ही जरा कमी वापर करा, म्हणजे शेक हँड असेल, किसिंग असेल किंवा हगिंग असेल, ह्या गोष्टी करू नये. कुठेही रस्त्यावर थुंकणे हा प्रकार करायला नाही पाहिजे. आणि तुम्ही तुमची पर्सनल आरोग्याची काळजी जर तुम्ही घेतली तर त्याच्यामुळे तुम्ही बऱ्याच ह्याच्यापासून बचाव करू शकता किंवा तुमच्यापासून झालं असेल तर दुसऱ्याला होणार नाही ही काळजी तुम्ही घेऊ शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेने अशी पोस्टर्स वेगवेगळ्या ठिकाणी लावलेली आहेत, त्याच्यावर काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे याबद्दलची पण माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एक हेल्पलाईन पण चालू केली आहे 24114000 आणि अधिक माहिती हवी असेल तर त्याच्यावर पण तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्याच्यावरतून पण तुम्हाला माहिती दिली जाईल.
मला असं वाटतं संकट जरी थोडंसं एक आव्हानात्मक वाटत असलं तरी आपण सुसज्ज आहोत आणि नागरिकांनी खरंच घाबरून जायची काही आणि काळजी अति करण्याची गरज नाही, मात्र दक्ष राहायला पाहिजे. हा जो आपण संदेश दिला तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
आणि आता वळूया या पुढच्या बातम्यांकडे. हिंदी चित्रपट गीतांना गझलांचा साज चढवणारे संगीतकार खय्याम आज 89व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
50च्या दशकात चित्रपटसृष्टीत आपल्या संगीताच्या सुरांनी खय्याम यांनी रसिकांना वेड लावलं होतं. संगीतकार म्हणून आपल्या कारकिर्दीत मोजक्याच पण दर्जेदार चित्रपटांना संगीत देऊन खय्याम यांनी रसिकांच्या मनात वेगळी जागा निर्माण केली आहे. मनस्वी कलाकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खय्याम यांना संगीतासोबतच काव्याची उत्तम जाण होती. त्यामुळेच साहिर लुधियानवी, हसरत जयपुरी यासारख्या गीतकारांच्या शब्दांना तेवढंच उत्कट सुरांचं कोंदण त्यांनी चढवलं. ते शब्द आणि सूर चित्रपटाच्या आणि कलाकारांच्या भावनांचं अमूर्त रूपच होतं. त्यांच्या संगीतानं उर्दू काव्याची नजाकतही चांगलीच खुलली. त्यांनी प्रस्थापित गायकांसोबतच नव्या गायकांनाही संधी दिली.
तलत अझीज हे त्यातलंच एक नाव. हीर रांझा, नूरी, बाजार, उमरावजान, थोडीसी बेवफाई, रझिया सुलतान, कभी कभी अशा अनेक चित्रपटातून त्यांनी उत्तमोत्तम गीतांचा नजराणाच रसिकांना दिला. संगीत क्षेत्रातल्या त्यांच्या विशेष कामगिरीसाठी त्यांना पद्मविभूषण, पद्मश्री, संगीत नाटक अकादमी, लता मंगेशकर पुरस्कार, तब्बल 6 वेळा फिल्मफेअर पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. या वाढदिवसानिमित्त दूरदर्शननं घेतलेल्या त्यांच्या खास मुलाखतीत त्यांनी आपला संगीतमय प्रवास रसिकांसमोर उलगडला. या मुलाखतीचा हा संपादित अंश.
कभी कभी बहुत से नगमात में, या उनको नगमात तो नहीं कहना चाहिए, गानों में कुछ वल्गर अल्फाज आते हैं, मीनिंग उसके वल्गर निकलते हैं, तो वो अच्छा नहीं लगता।
कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या रायगड शाखेनं बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यातले तिघे जण नगर नियोजन विभागातले अधिकारी आहेत. तपासात सहाय्यक संचालक दिशा सावंत यांच्याकडे 1 कोटी 58 लाख रुपयांची, नगर नियोजनकार राजू पंडित यांच्याकडे 1 कोटी 4 लाख रुपयांची, तर नगर नियोजनकार तुलसीदास राठोड यांच्याकडे 38 लाख रुपयांची बेहिशोबी मालमत्ता असल्याचं आढळलं. या उत्पन्नाचा स्रोत ते स्पष्ट करू शकले नाहीत अशी माहिती भ्रष्टाचार विरोधी पथकानं दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी कालव्यात ट्रॅक्टर पडून झालेल्या विचित्र अपघातामध्ये 7 जण वाहून गेल्याची घटना आज पहाटे घडली. त्यात 3 महिला, 3 लहान मुलं आणि ट्रॅक्टर चालकाचा समावेश आहे. उजनी कालव्याजवळच्या आलेगाव इथून ऊस तोडणीसाठी आलेली 3 कुटुंब आपल्या ट्रॅक्टरमधून परत निघाले असताना ऊस टोळी मालक आणि मुकादम यांनी त्यांचा बोलेरो जीपमधून पाठलाग सुरू केला. या दरम्यान ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटला आणि हा ट्रॅक्टर भीमानगरजवळ उजनीच्या मुख्य कालव्यामध्ये कोसळला. या विचित्र अपघातामध्ये 3 लहान मुलं, 3 महिला आणि ट्रॅक्टर चालक वाहून गेले, तर 2 कामगार आधाराने काठाला पोहोचले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं गावकऱ्यांच्या मदतीनं वाहून गेलेल्या महिला आणि मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र धरणात जास्त पाणी सोडल्यामुळे शोधकार्यात अडचणी येत होती. पोलिसांनी ऊस मजुरांचा पाठलाग करणारे टोळी मालक आणि मुकादम यांना ताब्यात घेतलंय.
304 304 या कलमाने गुन्हा दाखल ज्याने पाठलाग केलेला आहे. हा पाठलाग केला नसता कदाचित हा इन्सिडेंट झालाही नसता. तर हे एवढं रात्रीच्या वेळेला असा प्रकार करणे हे कायद्याने थोडंसं कंप्लीट चुकीचं आहे आणि त्याच्यावर त्या पद्धतीनं ते ताब्यात आहे, त्यांची कारवाई चालू आहे आता.
आणि आता बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज अ गटात बांगलादेश आणि अफगाणिस्तान यांच्यात झालेल्या सामन्यामध्ये बांगलादेशनं अफगाणिस्तानवर 105 धावांनी दणदणीत विजय मिळवला. बांगलादेशच्या 268 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना अफगाणिस्तानच्या क्रिकेट संघाची चांगलीच दमछाक उडाली. अफगाणिस्तानचा संघ 42 षटकं आणि 5 चेंडूमध्ये केवळ 162 धावाच करू शकला. बांगलादेशतर्फे रहीमनं सर्वाधिक 71 धावा केल्या. आणि आता हवामानाचा आढावा. विदर्भ आणि कोकणामध्ये काल तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 2 ते 4 अंश सेल्सिअसनं कमी राहिलं, तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी 2 ते 6 अंश सेल्सिअसनं ते अधिक नोंदवण्यात आलं. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 आणि किमान 17, नागपूर 35 आणि 13, पुणे 34 आणि 11, औरंगाबाद 35 आणि 16, नाशिक 32 आणि 11, कोल्हापूर 36 आणि 18, रत्नागिरी 32 आणि 16, सोलापूर 37 आणि 17 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 17 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. देशांतर्गत संरक्षण उत्पादन येत्या 5 वर्षात 40% वरून 70% नेण्याचा केंद्राचा निर्धार. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 23 तारखेपासून सुरू होणार. लोकसभा अध्यक्षांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. राज्यात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव वाढला. आज आणखी 39 रुग्णांची नोंद. तंबाखू सेवनाबाबतचा कायदा अधिक कडक करण्याचा राज्य सरकारचा विचार. कॉम्रेड पानसरे यांच्यावरील हल्ल्याच्या तपासासाठी आणखी 10 पथकं तयार केली असल्याची गृहराज्यमंत्र्यांची घोषणा. सोलापूर जिल्ह्यात उजनी कालव्यात ट्रॅक्टर पडून 7 जण वाहून गेले. 3 मुलं आणि 3 महिलांचा समावेश. शोधकार्य सुरू. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज बांगलादेशचा अफगाणिस्तानवर 105 धावांनी दणदणीत विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.